गावाकडच्या Bhutachya Goshti.
तुम्ही याआधी भूतांचे अनेक किस्से, भयानक गोष्टी ऐकल्या असतील, पण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती तुम्ही ऐकलेल्या सर्व गोष्टींपेक्षा फारच वेगळी असणार आहे. ही गोष्ट आहे एका भयंकर हडळीची, जी त्या रात्री आमच्या पाठून आमच्या घरी आली होती. एवढंच नाही तर ती आमच्या घरात माळ्यावर जवळपास महिनाभर लपून बसली होती. मी मूळचा एका छोट्याशा खेडेगावात राहणारा एक सामान्य मुलगा. गावी राहत असल्याने लहानपणापासूनच आमचे पाय घराबाहेरच लागलेले. घरच्यांनी आजवर आम्हाला अनेक प्रकारच्या भूतांच्या भीती दाखवूनही आम्ही कधी आमचं फिरणं थांबवलं नाही. पण तसं असलं तरी आम्ही त्या गोष्टींकडे कधी दुर्लक्षही केलं नाही. भूतं असतात, पण ती आपल्याला दिसत नाहीत इतकंच. त्या रात्री मी माझ्या मोठ्या भावासोबत एका मित्राकडे गेलो होतो. तरी घरातून निघताना माझ्या आईने मला बजावलं होतं की घरी यायला उगाच उशीर करू नका, वेळेत घरी या आणि जर समजा उशीर झालाच तर त्या शॉर्टकट रस्त्याने चुकूनही येऊ नका. आई त्या दिवशी स्पष्ट काहीच बोलली नव्हती. याला कारण त्या दिवशी पौर्णिमा लागणार होती आणि त्या दिवशी तिचं नाव घ्यायचं नाही असं आईने लहानपणापासूनच आम्हाला बजावून सांगितलं होतं. पौर्णिमेच्या दिवशी आम्हीच काय तर आमच्या वाडीतील लहान मोठं कोणीही त्या शॉर्टकट रस्त्याने येत नसे. तो रस्ता झाडाझुडपांनी, काट्याकुट्यांनी भरलेला होता. पण तिथे भीती ही वेगळ्याच गोष्टीची होती, तिथे वावरणाऱ्या हडळीची. त्या दिवशी मी माझ्या मोठ्या भावासोबत माझ्या मित्राच्या घरी एका कार्यक्रमाला गेलो होतो. आम्ही तिथेच बराच वेळ गप्पा मारत थांबलो. बाहेर कधी अंधारून आलं आमचं आम्हालाच कळलं नाही. त्यावेळी मोबाईल वगैरे नव्हते, त्यामुळे आम्हाला घरी लवकर यायची कोणी आठवणही करून देऊ शकत नव्हतं. आम्ही जेव्हा तिथून निघालो तेव्हा बराच उशीर झाला होता. आम्ही झपझप पावले टाकू लागलो. खूप उशीर झाला होता. घरी आई ओरडेल म्हणून माझा भाऊ मला त्या शॉर्टकटनेच घेऊन गेला. मी त्याला बोललोही की आईने बजावले आहे, कितीही उशीर झाला तरी शॉर्टकटने येऊ नका. पण यावर माझा भाऊ मला म्हणाला की आईला थोडंच कळणार आहे की आपण नेमक्या कोणत्या रस्त्याने आलो आहे ते. मलाही त्याचं म्हणणं पटलं, पण आम्हाला त्यावेळी आईच्या बोलण्यामागचं गांभीर्य मात्र लक्षात आलं नव्हतं. दादा, ती हडळ खरंच आहे का तिथे? आजवर तुला कधी भूत दिसलं आहे का? नाही ना? जोवर आपण भूताला पाहत नाही तोपर्यंत आपण विश्वास कसा ठेवणार? आणि घाबरू नकोस, चल मी आहे ना, असं म्हणत आम्ही थोडं घाबरत घाबरतच त्या शॉर्टकटने निघालो.
माझ्या भावाकडे जुन्या काळातील मोठ्या सेलवर चालणारी टॉर्च होती. त्याच्याच उजेडात अंधारात चुकामुक होऊ नये म्हणून एकमेकांशी बोलत आम्ही पुढे निघालो. सोबतीला रातकिड्यांची किरकिरही होतीच. त्याशिवाय मधूनच येणारी वाऱ्याची झोत पानांचा सळसळ आवाज करत जाई. तो संपूर्ण रस्ता आम्हाला कोणीतरी आमचा पाठलाग करतंय, कोणीतरी आमच्यावर नजर ठेवून आहे अशी उगाचच जाणीव होत होती. आम्ही इथे तिथे पाहिल्यावर मात्र आम्हाला तिथे कोणीच दिसत नसे. आम्ही वर पाहिलं तर पौर्णिमेच्या चंद्राने मात्र संपूर्ण आकाश उजळून टाकलं होतं. तो रस्ताही आता जवळपास संपत आला होता. त्यामुळे आता आम्हाला होणारे ते भासही कमी होऊ लागले होते. आमच्यावरचं संकट टळलं असं वाटत असतानाच तिथे अचानकच असं काही घडलं ज्याने माझे पाय जागीच थांबले. मला माझ्या नावाची आईच्या आवाजातील हाक ऐकू आली. ती नेहमीची हाक नव्हती, ती तिच्या आतून खूप आर्ततेने आली होती. आता मला पाठी पाहिल्याशिवाय राहवलंच गेलं नाही. मी वळून पाठी पाहिलं आणि माझ्या तोंडून जोराची एक किंकाळीच निघाली. तिथे झाडाआड मला एक उंचपुरी, साधारण 6 फुटाची पण संपूर्ण काटकळ शरीराची बाई उभी दिसली. तिचे मोकळे काळे केस हवेत कापसाच्या म्हातारीप्रमाणे उडत होते. तिचे मोठे बरबरीत डोळे माझ्याकडेच पाहत होते. मी घाबरून तिथून ओरडत घराच्या दिशेने पळत सुटलो. माझ्या भावाला कळेना की मला अचानक काय झाले ते. भयंकर बाब म्हणजे मला ऐकू आलेली माझ्या नावाची हाक ही त्याला ऐकू आलीच नव्हती. मला हाका मारत तोही माझ्या पाठी धावला. आम्ही आमच्या वाडीजवळ येताच मी माझ्या भावाला सगळा प्रसंग सांगितला, पण त्याला माझ्या बोलण्यावर विश्वासच बसेना. हा मला झालेला एक भास होता इतकंच तो म्हणत राहिला. त्या रात्रीनंतर मी ठरवलं की मी त्या मार्गाने पौर्णिमेलाच काय तर बाकीच्या कोणत्याही दिवशी जाणार नाही. या घटनेला 2 दिवस होऊन गेले असतील. एके रात्री आम्ही जेवायला बसलो होतो तेव्हा अचानकच माझ्या आईला कसला तरी कुचका वास येऊ लागला. हळूहळू त्या वासाची जाणीव सर्वांनाच होऊ लागली. सगळेजण घरात कोणी उंदीर किंवा घूस मेली तर नाही ना याचा शोध घेऊ लागले. तेव्हा बाबांच्या असं लक्षात आलं की हा दुर्गंध वरच्या माळ्यावरून येत आहे. ते माळ्यावर जाऊन सगळीकडे शोधून आले. वास तर तिथूनच येत होता, पण तिथे मेलेला एकही जीव आढळून आला नाही. दुसऱ्या दिवशी आईने दुपारतीत काही नारळाच्या करवंट्या पेटवून त्यात खूप सारा धूप घालून माझ्याकडे दिली. मी ती धुपारत घेऊन माळ्यावर गेलो. तिथे खरंच प्रचंड दुर्गंधी येत होती. मी धुपारतीत अजून काही कापूर आणि धुपाचे तुकडे टाकले. माझ्या हातातील धुपारतीची आग हलकीशी भडकू लागली होती. तोच अचानक कोणीतरी जोराची फुंकर मारावी तशी माझ्या हातातील धुपारत पूर्णपणे विझून गेली.
पण त्याच्यात तयार झालेल्या धुरात मला तिची भयानक आकृती दिसली. उंचळ काटकळ स्त्रीची आकृती, जिचे केस हवेत कापसासारखे हलके तरंगत होते. मी भीतीने जोरात किंचाळलो. हातातील धुपारं तिथेच टाकून आरडाओरडा करत मी माळ्यावरून खाली उतरलो. पण याही वेळी माझ्या बोलण्यावर कोणीच विश्वास ठेवला नाही. पण माळ्यावरून सतत येणारा तो घाणेरडा उग्र दर्प तो मात्र अजूनही चर्चेचाच भाग होता. एकदा साधारण दुपारच्या वेळेला मी एकटाच जरा घाबरतच माळ्यावर आलो होतो, कारण आईला माळ्यावरची काही एक दोन भांडी हवी होती. मी घाईघाईतच ती घेतली आणि तसाच तिथून निघालो. तिथून जाताना मला माळ्यावर ठेवलेल्या आरशात काहीतरी सांडवतं काळसर असं दिसलं. माझं मन मला तिथे परत न पाहण्याचं सांगत होतं, पण मला एकदा खात्री करायचीच होती. म्हणून मी पाठी येऊन आरशात वाकून पाहिले आणि भीतीने माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. आरशात मला पुन्हा तीच भयानक बाई उभी दिसली. मी वळून आरशासमोर पाहिलं तर ती तिथे कुठेच नव्हती. म्हणून मग मी पुन्हा आरशात पाहिले तर यावेळी ती मला आरशात माझ्या अगदी पाठी उभी असलेली दिसली. मी तिथून धडपडत कसा तरी खाली आलो. मला आता खात्री पटली होती की मी पौर्णिमेच्या रात्री पाहिलेली ती हडळ माझ्या पाठून माझ्या घरी आली होती आणि ती आता आमच्या माळ्यावरच होती. मला माहीत होतं माझ्या बोलण्यावर कोणाचाच विश्वास बसणार नव्हता, पण तरीही मी सगळ्यांना त्या रात्री आम्ही शॉर्टकटने आल्याचं आणि मला वाटेत ती हडळ दिसल्याचं सांगून टाकलं. माझ्या आईने माझ्या मोठ्या भावाला दम भरला, पण हडळीच्या गोष्टी आणि ती प्रत्यक्ष दिसणे यात जमीन आसमानाचा फरक होता. माझ्या बोलण्याने आईला संशय जरी आला असला तरी तिची यावर अजून खात्री पटली नव्हती. एके रात्री आम्ही सगळे झोपलो असताना माझ्या भावाला रात्री 12 वाजता माळ्यावरून नखांच्या ओरबाडण्याचे आवाज येऊ लागले. त्याने लगेचच सर्वांना उठवून घातले. माळ्यावरून खरंच कोणीतरी मोठं जनावर, एखादा कुत्रा त्याच्या नखांनी माळ्याचं लाकूड खरडवत असल्यासारखा तो आवाज होता. घरातील आम्ही सगळेच तो आवाज ऐकून घाबरलो. ती संपूर्ण रात्र माळ्यावरून तो आवाज येतच राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळीच बाबांनी घरच्या माळ्यावर एका ब्राह्मणाला बोलावून छोटीशी पूजा घातली. त्यांनी एक उतारा बनवून तो माझ्या हस्ते मला ती हडळ सर्वात आधी जिथे दिसली होती तिथे ठेवायला सांगितला. मी वडिलांसोबत जाऊन त्या जागी तो उतारा ठेवून आलो आणि त्या दिवसापासून आम्हा कोणालाच माळ्यावर त्या हडळीच्या असण्याचे पुन्हा भास झाले नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.